इंद्रायणीचं पसायदान. आठ जून. हॅपी जर्नी. लेखक डॉक्टर संतोष मोतीराम मुळावकर. अभिवाचक पूजा आडे. प्रवास कुणाला आवडत नाही? प्रत्येकालाच आवडतो. आपलाच नव्हे तर दुसऱ्यांचाही प्रवास. हॅपी जर्नी ही शुभेच्छा पोटातून नव्हे तर पोटातून आलेली असते. ही शुभेच्छा नसती तर कुणाचाच प्रवास सुखाचा झाला नसता. प्रत्येकजण प्रवासी असतो. या दुनियेत प्रत्येकजण मुसाफिर असतो. मानवी जीवन हा एक प्रवास आहे हे साधंसुधं वाक्य एखाद्या सुविचारासारखं, सुभाषितासारखं वाटतं. मानवी जीवन ही एक मुसाफिरी आहे हे वाक्य एखाद्या सिद्धांतासारखं वाटतं. प्रवास हाच निवास ह्या शब्दात अखंड यात्रा दडलेली आहे. प्रत्येकाला प्रवासाची हौस असते, कारण प्रवासात मौज असते, मौजेत मजा असते. कामानिमित्त सुरू होणाऱ्या प्रवासात सुद्धा प्रत्येकजण मजा चाखतो. कार्यालयीन कामानिमित्त होणाऱ्या प्रवासाला दौरा म्हणतात. इतरांना तिष्ठत ठेवलं की दौऱ्याची प्रतिष्ठा वाढते हा दौऱ्याबद्दलचा गैरसमज. अशा दौऱ्यात प्रसंगी नको तो भत्ता आणि खरपूस लत्ताही मिळतात. आपला प्रवास चांगला असतो, त्याचा मार्गही सरळ असतो. प्रवास तसा क्षणिकच असतो, पण क्षणिक प्रवासातही शाश्वत भावविश्व निर्माण होतं. दस्ती टाकलेली जागा दुसऱ्याची, तिच्यावर बसू नये हे सौजन्य प्रवासापोटीच जन्माला येतं. एरवी चाळलं जाणारं वर्तमानपत्र प्रवासात पूर्णपणे वाचलं जातं. चालत्या वाहनात वाचू नये हा सामान्य विज्ञानातला नियम धाब्यावर बसून प्रवासात वाचन संस्कृती साकारली जाते. इतरत्र लोप पावत चाललेलं वाचन प्रवासात झोपसुद्धा घेत नाही. वर्तमानपत्र विकत घेणारा स्वतः कधीही ते प्रवासात वाचू शकत नाही, पण त्याचं एक वर्तमानपत्र अवघ्या वाहनाचं फिरतं वाचनालय करून टाकतं. वर्तमानपत्र विकत घेणारा या वाचनालयाचा संस्थापक ठरतो, तर त्याच्या बाजूला बसलेला उद्घाटक. या वाचनालयाचं उद्घाटन जाळून, कापून, फोडून होत नाही, तर काढून होतं. संस्थापकाच्या हातातल्या वर्तमानपत्रातलं एक पान काढून घेत उद्घाटक या वाचनालयाचं उद्घाटन करतो. या उद्घाटनानंतर टाळ्यांचा कडकडाट होत नाही. सार्वजनिक वाचनालयात न आढळणारी मूल्य बसमध्ये, रेल्वेच्या डब्यात भेटतात. प्रवासात माणसाचा पॅसेंजर, सवारी, उतारू होतो. कितीही स्टँडर्ड माणूस असला तरी तो प्रसंगी स्टेडियममध्ये, स्टँडिंगमध्ये प्रवास करतो. प्रवासात माणसाची खोटी प्रतिष्ठा गळून पडते. त्याचे पाय वाहनातल्या जमिनीला लागतात. प्रवासात खिडकीजवळ जागा मिळाली की भिरभिरणारं वारं, मागं पळणारी झाडं, खिडकीतून आत येणारं आकाश ह्यावर केवळ आपलाच हक्क असतो.
पायी पायी, घोड्यावर, बैलगाडीनं, रिक्षानं, टांग्यानं, बसनं, आगगाडीनं, नावेनं प्रवास जवळपास सगळ्यांनी केला असेल. कदाचित कुणी घोड्यावर बसलं नसेल, बैलगाडी चित्रात पाहिली असेल, पण जहाज आणि हवाई जहाज यांचा प्रवास अनेकांच्या वाटेला आलेला नाही. आकाशातून विमानाची घरघर ऐकू आली की गावाकडचे अनेकजण अजूनही हातातलं काम टाकून बाहेर येतात आणि विमानाकडं बघत राहतात. तेवढ्याच उत्साहानं विमान इतरांना दाखवत राहतात. विमानाच्या निमित्तानं दिवसारात्री आपला आकार निरीक्षणाचा आगळा छंद जोपत राहतात. विमान किती खाली आलं होतं, अगदी आपल्या घराच्या वरून गेलं होतं याची चर्चा रंगवत राहतात. ही रंगत आठवण्याचं कारण आजची तारीख आठ जून. आठ जून एकोणीसशे अठ्ठेचाळीसला भारत ब्रिटन विमानसेवा सुरू झाली. त्या विमानात बसणाऱ्यांना आणि आकाशातून जाणाऱ्या त्या विमानाला बघणाऱ्यांना निर्भेळ मूल्यांचा आनंदस्पर्श झाला असेल. आकाशातून जाणाऱ्या त्या विमानाकडे बघणाऱ्यांच्या मनात विमानातल्या प्रवाशांबद्दल कधीही असूया निर्माण होत नाही. विमानातल्या प्रवाशांना ते आपल्या आपापल्या भाषेत हॅपी जर्नी म्हणत असतात. विमानाकडे बघणाऱ्यांच्या भावविश्वातल्या अंतराळात प्रवास मैत्री, प्रवास आनंद, राष्ट्रीय एकात्मता, आंतरराष्ट्रीय सहकार्य, आंतरराष्ट्रीय सामंजस्य, विश्वबंधुत्व अशा मूल्यांचा सुगंध प्रवास अधीरतेनं आणि गतिमानतेनं सुरू झालेला असतो. प्रवास मूल्यांची हॅपी जर्नी झालेली असते.